विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेल्या शरद पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी देण्यासाठी पुन्हा नवनवीन प्रयोग करायला सुरुवात केलेली आहे. आधी राजकीय निवृत्तीच्या घोषणा करणारे पवार आता पराभवानंतर पुन्हा लढण्यास आपण सज्ज असल्याचं सांगतायत. त्यांनी आपल्या पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी केवळ त्यांच्या पक्षातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाच्या म्हणजेच पंचवीस वर्षीय आमदाराला मुख्य प्रतोदपदाची जबाबदारी दिली आहे. कोण आहे हा नवखा प्रतोद, त्याला ही जबाबदारी देण्याची काय आहेत कारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतरही त्र्याऐंशी वर्षीय शरद पवार यांनी पायाला भिंगरी बांधून पुन्हा संघटन बळकट करत नव्या नावानं मिळालेला पक्ष उभा केला. लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ खासदार निवडून आणले. त्यांच्या ऐंशी टक्के स्ट्राईक रेटनं सर्वच जण चकित झाले. मात्र त्यांचं हे यश सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ टिकलं नाही. नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षाचे फक्त दहाच आमदार निवडून आले. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासातील हा त्यांना बसलेला सर्वात मोठा फटका आहे. लाडकी बहीण योजनेनं महायुती सरकारला तारल्यामुळे विरोधकांचे बारा वाजले. त्यात पवारांचा पक्षही पराभवाच्या लाटेत वाहून गेला. पण पवारांनी अजूनही हार मानलेली नाहीये. त्यांनी आपल्या पक्षाची नव्यानं बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. विधिमंडळात गेल्या दहा आमदारांना स्वतः मार्गदर्शन करून आपल्या पक्षाची वेगळी छाप उमटवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. यासाठी शरद पवार यांनी विधिमंडळात विविध पदांची नियुक्ती करताना नवे प्रयोग करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांचे निकटवर्तीय आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर पवारांनी विधिमंडळ गटनेते पदाची जबाबदारी सोपवली आहे. आव्हाड यांच्या रूपानं हे पद ओबीसी नेत्याला दिलं आहे. तर विधिमंडळाचं मुख्य प्रतोद पद राज्यातून सर्वात कमी वयाचा म्हणजे अवघ्या पंचवीस वर्षांचा आमदार म्हणून निवडून आलेल्या Rohit Patil यांना दिलेला आहे. यापूर्वी दोन हजार मध्ये काँग्रेसनं केरळमध्ये सत्तावीस वर्षीय एन चंद्रशेखर यांची मुख्य प्रतोदपदी निवड केली होती. आजपर्यंत देशातील सर्वात तरुण मुख्य प्रतोद हा विक्रम चंद्रशेखर यांच्या नावावर होता. मात्र आता पवारांच्या निर्णयानं सर्वात कमी वयाचा मुख्य प्रतोद हा विक्रम पंचवीस वर्षीय रोहित पाटलांच्या नावावर झाला आहे. रोहित हे दिवंगत उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचे पुत्र आहेत. या पदावर पवारांनी मराठा समाजाच्या युवा नेत्याला संधी दिली आहे. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षात आलेले उत्तमराव जानकर या धनगर समाजाच्या नेत्याची प्रतोदपदी निवड केलेली आहे. अशी जातीय समीकरणं साधण्याचा प्रयत्न पवारांनी केलाय. आता विधानसभेतील गटनेत्याची निवड अजून करणं बाकी आहे. त्या जागेवर जयंत पाटील यांची निवड होणं अपेक्षित असल्याचं बोललं जातं.
पण त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदही आहे. त्यामुळे एकतर प्रदेशाध्यक्ष पद इतर नेत्याकडे दिलं जाऊ शकतं किंवा विधानसभेतील गटनेते पद रोहित पवार यासारख्या युवा नेत्याकडे सोपवण्याचा प्रयोगही Sharad Pawar करू शकतात. जितेंद्र आव्हाड व उत्तमराव जानकर यांच्या निवडीचं फार कुणाला अप्रूप वाटलं नाही, पण पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेला पंचवीस वर्षीय रोहितवर एवढी मोठी जबाबदारी पवारांनी का टाकली हा प्रश्न सर्वांना पडलाय. पवारांच्या लेखी पक्ष फाटाफुटीच्या या राजकारणात निष्ठावान हा एकमेव निकषच रोहितला या मोठ्या पदावर घेऊन गेला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. रोहितचे वडील आर आर पाटील हे शरद पवारांच्या विश्वासातील नेते. पवारांनी त्यांना उपमुख्यमंत्री, गृहमंत्री पदापर्यंत नेलं. शेवटपर्यंत ते पवारांशी एकनिष्ठ राहिले. आर आर आबा यांच्या निधनानंतर पवारांनी त्यांच्या पत्नी सुमनताईंना आमदार बनवलं. आता रोहितलाही आमदार केलं. आबांच्या पश्चात रोहितची बहीण स्मिता हिच्या लग्नाची जबाबदारी पवार कुटुंबियांनी पार पाडली. इतकं भावनिक संबंध रोहितच्या कुटुंबाचं शरद पवार यांच्याशी आहे. एका मुलाखतीत रोहितनं सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा मी तासगाव मतदारसंघात सर्व कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली. सर्वजण शरद पवार यांच्यासोबत राहण्यासच अनुकूल होते, पण मी जेव्हा घरी गेलो तेव्हा माझी आजी मला म्हणाली, काय बी झालं तरी त्या म्हाताऱ्याला म्हणजे शरद पवारांना सोडू नको, नाहीतर तुला घरात घेणार नाही. आजीनं दिलेला हा दम मी कायम लक्षात ठेवेन असं सांगून रोहित यांनी शरद पवारांशी कायम एकनिष्ठ राहण्याची ग्वाही दिली होती. त्यांच्या याच निष्ठेचा आदर राखत शरद पवारांनी त्यांना महत्वाचं पद दिलं आहे. या तीन नेत्यांच्या निवडी जाहीर करण्यापूर्वी शरद पवार यांनी आपल्या आमदारांची बैठक घेतली. त्याला दहा पैकी नऊ आमदारच हजर होते. बीडचे संदीप क्षीरसागर यांची गैरहजेरी चर्चेला विषय ठरली, परंतु प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत या शंकेचं निरसन केलं. बीड मतदारसंघात एक सत्काराचा सोहळा असल्यानं संदीप येऊ शकले नाहीत असं सांगून त्यांनी चर्चेला पूर्णविराम दिला. बीडचे संदीप क्षीरसागर हे सुद्धा शरद पवार यांच्या गटातील तरुण आमदारांपैकी एक आहेत. बीड जिल्ह्यात सहा पैकी पाच मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झालेले असताना संदीप या एकट्यानं बीड हा शरद पवारांचा बालेकिल्ला कायम राखला असल्यानं पवारांचा त्यांच्यावरही खूप विश्वास जडला आहे.